पौष्टिक अन्न मिळत नसल्यामुळं आधीच माणसं खचली आहेत. रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत बनल्यानं आजारांनी थैमान घातलंय. त्यात गेल्या 2 वर्षांपासून गोव्याच्या पर्यटन व्यवसायात घुसलेल्या परप्रांतीयांनी आरोग्याला घातक असे खाद्यपदार्थ विकण्याचा सपाटा लावलाय. अन्न आणि औषध प्रशासनाचे अधिकारी वारंवार छापे टाकून देखील हे विक्रेते 100 रुपयात निकृष्ट दर्जाची बिर्याणी विकण्याचा धंदा काही बंद करत नाहीयेत. 27 डिसेंबरला अधिकाऱ्यांनी कळंगूटमध्ये छापे टाकून तब्बल 2000 किलो निकृष्ट बिर्याणी जप्त करून स्थानिक पंचायतीच्या मार्फत तिची विल्हेवाट लावली होती. पण आता पुन्हा याच भागात बिर्याणी विक्रेत्यांनी हातपाय पसरल्याचं दिसून आलंय. एकंदरीत राज्यभरात फोफावलेल्या याच भेसळयुक्त खाद्यपदार्थांचा आढावा घेणारा हा खास वृत्तांत. तारीख 22 सप्टेंबर 2024, वेळ मध्यरात्री 12:30 वाजता. मडगावच्या खारेबांध भागात एका रहिवासी इमारतीच्या तळघरात गाय, बैल आणि म्हैशीच्या चरबीपासून बनावट तूप तयार केलं जात असल्याची कुणकुण स्थानिकांना लागली होती. रहिवाशांनी त्या भागात गर्दी करण्यास सुरुवात केल्यानंतर हे कृत्य करणारे पलायन करण्यात यशस्वी झाले. यावेळी 2 बैल आणि 2 रेडे त्या ठिकाणी सापडले. ही जनावरं ध्यान फाउंडेशनकडे सोपवण्यात आली. अन्न आणि औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी येऊन पाहणी केल्यानंतर त्या ठिकाणी गाय, बैल आणि रेड्याच्या चरबीपासून बनवलेल्या तुपाचे 41 डबे सापडले. एका डब्यासाठी 2 जनावरांना मारावं लागतं. या ठिकाणी 1 किलो तूप बनवण्यासाठी अर्धा किलो प्राण्याची चरबी आणि अर्धा किलो रिफाईंड ऑइल वापरलं जात होतं. खऱ्या तुपासारखा वास यावा यासाठी 200 ग्रॅम अस्सल तूप आणि एक रसायन वापरलं जात होतं. हे तूप कुठल्या रेस्टॉरंट आणि हॉटेलमध्ये जात होतं हे तपासण्याची मागणी स्थानिकांनी केली होती. त्यावर अजून काहीही झालेलं नाहीये, कारण बिर्याणीला चव येण्यासाठी अशा तुपाचा वापर केला जात असावा असा संशय आहे. तारीख 28 ऑक्टोबर 2024, स्थळ बागा बीच. कोल्हापूरच्या आजरा तालुक्यातील अविनाश पवार या व्यापाऱ्याच्या बागातील गोदामात छापा टाकल्यानंतर त्यानं चांगल्या काजूच्या बियांमध्ये कुचक्या बिया मिसळून पॅकेट्स बनवल्याचं आढळून आलं. अशा प्रकारे 3000 किलो कुचक्या काजू बिया गोदामात सापडल्या. त्यापूर्वी देखील त्याला अशाच प्रकारचं कृत्य केल्याबद्दल 60,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला होता. 2 वेळा कारवाई झाल्यानंतर त्याला अक्कल आली असेल असा समज FDAच्या अधिकाऱ्यांना झाला होता. मात्र 8 नोव्हेंबर 2024 रोजी कळंगूटमध्ये श्रीराम एंटरप्राइजेस या दुकानातही अविनाश कुचक्या बिया मिसळून पॅकेट्स विकत होता असं उघडकीस आलं. त्याचबरोबर त्याच्या बाजूला मेसर्स द्वारकाधीश काजूचे मालक परवीन बिश्नोई, गुजराती काजूवाला सोहन लाल हे देखील भेसळयुक्त काजूबिया विकत होते असं आढळून आलं. या तिघांवर कारवाई करण्यात आली, तर अविनाश याला व्यवसाय करण्यावर कायमची बंदी घालण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तारीख 27 डिसेंबर 2024, स्थळ कळंगूट.
कुचक्या काजूबिया तसंच बैल, रेडे, गाय यांच्या चरबीपासून बनवलेलं तूप पकडल्यानंतर अन्न आणि औषध प्रशासनानं कळंगूटमध्ये छापा टाकून 100 रुपयांमध्ये भरपेट बिर्याणी प्लेट विकणाऱ्या 7 विक्रेत्यांवर कारवाई केली. हे विक्रेते गलिच्छ वातावरणात बिर्याणी बनवत होते. तसंच ते बिर्याणीसाठी वापरत असलेले जिन्नस देखील रोगांना आमंत्रण देणारे होते असं आढळून आलं. याची तपासणी केल्यानंतर 2000 किलो बिर्याणी जप्त करण्यात आली. नंतर कळंगूट पंचायतीच्या कामगारांनी ती नष्ट केली. तारीख 7 जानेवारी 2025. स्थळ वारखंडे, फोंडा. वारखंडेतील शीतल बारजवळ गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या बेकायदेशीर भंगार अड्डा पाडण्यासाठी पालिकेची एक टीम गेली होती. अड्डा जमीनदोस्त करताना त्यात तळलेल्या कांद्याचा मोठा साठा आढळून आला. आणखीन आतमध्ये तपासणी केली असता आलं लसणाची पेस्ट आणि फास्ट फूडला वापरला जाणारा मसाला यांचा देखील मोठा साठा सापडला. गंजलेल्या लोखंडी सळ्या, पत्रे आणि लाकडी फळ्यांमध्ये हे खाद्यपदार्थ साठवून ठेवले जात होते. आश्चर्य म्हणजे त्यांनी पॅकेटवर FSSAIचा बनावट नंबरही त्यावर चिटकवला होता. या प्रकरणी भंगार अड्ड्याच्या मालकाची चौकशी केली असता हा साठा सलाउद्दीन अन्सारी याचा असल्याचं समोर आलं. अन्सारीला अटक केल्यानंतर त्यानं हा साठा हैदराबादमधून आणल्याचं उघडकीस आलं होतं. हैदराबादमधून फोंड्याच्या भंगार अड्ड्यावर साठा आणून तिथून संपूर्ण गोव्यात बिर्याणी आणि फास्ट फूड बनवणाऱ्यांना स्वस्तात वितरित केला जात होता. सरकारी यंत्रणांच्या डोळ्यात धूळ फेकून हा व्यवसाय सुरू होता असं तपासात आढळून आलंय. दरम्यान या घटना ताज्या असतानाच 20 जानेवारी 2025 रोजी म्हापशातील श्रीदेव बोडगेश्वर देवस्थानच्या जत्रेत बिर्याणी आणि गोबी मंचुरियनचे स्टॉल लावण्यात आले होते. आश्चर्य म्हणजे तेही गलिच्छ पद्धतीनं खाद्यपदार्थ बनवून विकत असल्याचं छाप्यात आढळून आलं. याच ठिकाणी छापा सुरू असताना मिनरल वॉटरच्या नावे बेकायदेशीरपणे पाण्याची विक्री सुरू असल्याचं अधिकाऱ्यांना आढळून आलं. हे पाणी थिवीतील एका प्लॅन्टमधून वितरित केलं जात असल्याचं समजल्यानंतर अधिकाऱ्यांनी त्या प्लॅन्टवर छापा टाकला होता. तेव्हा त्यांच्याकडे प्लॅन्ट चालवण्यासाठी कसलाच परवाना नसल्याचं उघडकीस आलं होतं. हे सर्व प्रकार पाहिल्यानंतर भेसळयुक्त खाद्यपदार्थांपासून जनतेचं रक्षण करण्यासाठी कार्यरत असलेल्या FDAच्या अधिकाऱ्यांना कुठलाच व्यापारी घाबरत नसल्याचं स्पष्ट होते. अशा विक्रेत्यांना कायमची वचक बसवण्यासाठी आता FDAला कठोर उपाययोजना करावी लागणार आहे हे निश्चित. याविषयी तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.